नमस्कार मॅम, तुमचे lokmatbhaktiमध्ये स्वागत आहे.
Thank you so much.
आपल्याला numerologyमध्ये लकी आणि अनलकी नंबर्स कोणते ह्याबद्दल काय सांगाल?
सगळ्यात पहिली गोष्ट, 9 कॅरेक्टर्स असतात. माझे फादर इन लॉ होते SN Tripathi, music director. जरा सामने तो आओ छलिया, आ लौट के आजा मेरे मीत, तुझे मेरे गीत बुलाते हैं, ते सगळी म्युझिक त्यांनी दिलेली आहे. अँड माझी सासूने मला सांगितलं होतं, I have never met my father in law, पण माझी सासूने 30 वर्षापूर्वी मला सांगितलं होतं की 9 कॅरेक्टर्स असतात कोणतीही पिक्चरमध्ये, एक कॉमेडियन, एक विलेन, एक साईड अंकल आंटी, असं करून 9 कॅरेक्टर्स असतात. आणि माझ्या पप्पांनी लहानपणी मला सांगितलं होतं की 9च स्टोरीज असतात, ते 9 डिफरंट स्टोरीजला वेगवेगळं लव्ह स्टोरी, फाईट, हॉरर असं करून 9च प्रकार आहे. ते 9 प्रकारमधूनच वेगवेगळं इंटरप्रिटेशन दर डायरेक्टर आपलं करतो. So 9 numbers, 9 stories, 9 months, 9 planets, नवरत्न. आपली जे माळा असते 108 मणी मणी असते, तर तुम्ही 108 टाईम ते बोलणार, मग तुमचं एक कम्प्लिशन होतं आहे.
हो, जपमाळ. हो. हो. हो.
त्याच्या म्हणजे काय आहे की दर नंबर इम्पॉर्टंट आहे. पण येस, जे थोडेसे अशुभ आहे, माझे पप्पा, मी, माझा भाऊ नेहमी सांगतो, आणि ते आम्ही नाही बनवलं आहे numerology. तुम्ही पुस्तकं उघडून बघा, तुम्ही इंटरनेट उघडून बघा, तुम्हाला समजेल की 26 तारखेलाच का भूकंप आला भुजमध्ये, परत 26 तारखेलाच का सुनामी आली साऊथमध्ये, 26 तारखेलाच मुंबई पाणीच्या खाली गेली आणि 26 तारखेलाच कासव आला.
हो.
सो हे मी नाही केलेलं आहे, it's all over the internet. तर लोकं आम्हाला सांगतात, when we are talking about की 8 आणि 4 थोडे अशुभ आहे, मी हे नाही म्हणत की ॲज अ ह्युमन बिईंग तुम्ही अशुभ आहे, पण हे नंबर्स अशुभ आहे. त्यामुळे तुम्हाला ह्या नंबरचे घरामध्ये मोबाईल नंबर्स, गाडी नंबर, ह्या डेटवर इम्पॉर्टंट कामं हे नाही करायचं आहे. आता माझ्या घरामध्ये 4 मुलं आहेत, त्यांची बर्थडेट 4 आहे, 4 मुलांची बर्थडेट 4 आहे. लहानपणीच आम्ही त्यांची स्पेलिंग व्यवस्थित केली, देवाच्या कृपाने everybody is having a good life. Modiji 8 number आहे. आता कोणत्या वयात त्यांना ते पदवी मिळाली? तुमच्यात आणि माझ्यात तेवढं पेशन्स आहे 60-70व्या वर्षात थांबायचं आणि मग काहीतरी करायचं? नाही, आम्हाला सगळं लवकर पाहिजे.
हो.
सो आम्ही काय करतो, ते लकी नंबर्स वापरतो, 1 3 5 6. सो तुमचे प्रश्नांचे हे उत्तर आहे, 1 3 5 6 जनरली लकी आहे. आता कशाला लकी आहे? तुम्ही पूर्ण उघडून बघा internet, all the richest people in the world, Jeff Bezos, Bill Gates, Ambanis. अंबानीच्या घरामध्ये 3-3 नंबर 1 आहे. Dhirubhai Ambani number 1, Mukesh Ambani number 1, Nita Ambani number 1. आता ग्रँड चाइल्ड त्यांचा मुद्दाम नंबर 1च जन्मला आहे मुद्दाम. सो 1 3 5 6 हे लोक वर्ल्डचे रिचेस्टमध्ये मॅक्सिमम तुम्हाला तेच भेटणार.
2, 7 हे आर्टिस्ट असतात. दिलीप कुमार, अमिताभ बच्चन, शाहरुख खान, राजेश खन्ना, मायकल जॅक्सन, सगळे मोठे मोठे legendary actors, superstar, not actors, superstar. सुपरस्टारकडे number येणार आहे 2. So everything if you know the numbers ना, लाईफ एवढी सोपी होऊन जाते, स्पेशली मुलांसाठी. If you know from childhood की ह्याचं बर्थडे हे आहे, आता आम्ही ह्याला इकडे जरा धवडून बघूया काय होणार आहे. So you have to be very careful. आता जसं मी सांगितलं, 5 जोकर कार्ड कुठेही फिट करा, ते लोक सगळं काही करू शकतात. सो 1, 3, 5, 6 आम्ही लकी नंबर्स मानतो. 4 अँड 8 थोडासा अशुभ मानतो, पण त्याला पण आम्ही लकी करू शकतो by using their lucky colours, lucky numbers. हे सगळं वापरून ते पण लकी होऊन जातं. 9 लोकं असतात फायटर्स, जे लोक army, air force, navy, sports ह्या ठिकाणी तुम्हाला नंबर 9 जास्त भेटेल.